नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे महाशिवरात्री. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. गेले काही दिवस ना मला एक कमेंट येत आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये आलेली आहे आणि त्यांनी मला असं विचारलं होतं की पूनम, तुमचे हे देवघर आहे ना, देव्हारा, तुम्ही कुठून घेतला आणि त्याच्याबद्दल थोडंसं सांग म्हणून. जेव्हा हाऊस टूर करणार होते ना तेव्हा सांगणारच होते, पण कमेंट खूप वेळा आल्यामुळं आजच्या या व्हिडिओमध्ये पटकन सांगते. तर हा असा आपला देव्हारा, मंदिर म्हणूया आपण, आणि हा आम्ही बनवून घेतलेला आहे, विकत आणलेला नाहीये. एका साईडला असं मंदिर बनवलेलं आहे, मध्ये असा सर्वर आहे आणि त्या बाजूला क्रॉकरीचं एक युनिट आम्ही केलेलं आहे. तर हे आम्ही स्वतः डिझाईन केलं आणि जो आपला कार्पेंटर असतो ना त्याच्याकडून हे बनवून घेतलेलं आहे. अजून एक कमेंट आली होती की पूनम देवाला वस्त्र ना लाल कलरचं तू घाल म्हणून, म्हणजे असं. तर मी परत कधी बाहेर गेले ना येताना छान असं लाल वस्त्र घेऊन येईन देवासाठी. आणि ओमच्या पाठीमागे लाईट लाव म्हणून सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या होत्या. तर काय आहे, आम्ही अशी लाईट लावली होती पण ती वर जातीये आणि एकदा देव वगैरे सेट झाले ना ते काढून आता लाईट वगैरे नको, नंतर कधी तर निवांत बघूयात. असं देवाचं डेकोरेशन म्हणाल तर ह्या अशा घंट्या मला खूप आवडल्या, एकदम ट्रेडिशनल छान लुक यावं म्हणून. अजून एक देव्हारा जसा म्हणजे मला हवा होता तसा मी बनवून घेतलेला आहे. जेव्हा देवपूजा करतो ना आपल्याला भरपूर गोष्टी लागतात देवासाठी. तर हा एक ड्रॉवर, याच्यामध्ये अगरबत्ती म्हणा, हळदी कुंकू आणि सणावाराला सुद्धा एक्स्ट्राचा हळदी कुंकू आपण आणत असतो, त्याच्या बॅग सुद्धा आहेत, कापूर वगैरे. तर या ड्रॉवरमध्ये पटकन लागणाऱ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. खाली सुद्धा एक कपाट आहे आणि याच्यामध्ये म्हणाल मोठ्या समय आहेत ज्या आपण सणावाराला वापरतो त्या, आणि चौरंग छोटे छोटे आहेत, म्हणजे खूप साऱ्या त्या सुद्धा देवपूजेच्या गोष्टी होतात. तर हे ड्रॉवर आणि कपाट मला खूप उपयोगी आलं. आणखीन एक गोष्ट मला खूप आवडली ती म्हणजे ही टेबलसारखी आहे, म्हणजे ह्याच्यावर आपण नैवेद्य वगैरे ठेवू शकतो, आरतीचं ताट वगैरे. मी आरतीचं ताट वगैरे असं ठेवते आणि सणावाराला मग हे ओपन करता येतं. त्यामुळे ही एक गोष्ट म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी केलेल्या आहेत पण खूप युजफुल आहेत. तर असा हा आपला देव्हारा. चला आज आपलं Backyard सुद्धा सगळ्यांना दाखवूया. खूप दिवस झालं सगळ्यांची इच्छा होती की घर दाखव. अजून घरातल्या खूप साऱ्या गोष्टी यायच्या आहेत, लवकरच आपण होम टूर करूयात. आणि Backyard आम्ही म्हणजे खूप छान सजवलंय, मला खूप आवडलं पर्सनली. आणि जेव्हापासून हे फर्निचर केलंय ना, रोज सकाळचा चहा मी इथं बसून घेते आणि संध्याकाळचं स्नॅक्स वगैरे सुद्धा आम्ही इथं बसून खातो. तर असं हे आपलं फर्निचर हे विकत घेतलं होतं आणि त्यानंतर आम्ही ना अशा ह्या गाद्या ह्याच्यावर करून घेतलेल्या आहेत, पिलो आणि ह्या गाद्या. आणि आउटडोअर ठेवणार होतो म्हणून ब्राईट कलर वापरलेले नाही आहेत, असे डार्क थोडेसे चॉकलेटीमध्ये छान दिसतात ना आउटडोअरला.
आणि थोड्याफार अशा गोष्टी. आणि या बाजूला म्हणाल तर हे असं छान डेकोरेशन केलंय आम्ही. भरपूर फुलांची झाडं लावलेली आहेत, ते वाढायला थोडासा वेळ लागेल ना.
हो.
फुलं लावलीत म्हणजे मोगरा आहे, त्याच्यानंतर आपलं जास्वंद आहे, हे पानाचं वेल, तो इकडं तिकडं नेहमी आम्ही फुल म्हणजे ठेवत असतो.
मोगरे.
हा पानाचा वेल आहे ना, इथं दिसणार नाही, नंतरच्या वेळेला कधी तर आम्ही तिकडं ठेवू इकडं ठेवू.
हो.
तो असा हो जाईजुई आहे.
हो, आणि मध्ये इथं जायचं.
आणि हे थोडंसं डेकोरेशन, झाडं वाढली ना मग हे आपल्याला आणखीन छान दिसेल. आणि असं हे आपलं बॅकयार्ड मधलं गार्डन आहे, अगदी बॅक साईडलाच, त्यामुळं आणखीन लुक छान येतो ना. ग्रीनरी असते, सकाळी वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येत असतात.
राईट.
आहा, आता सुद्धा आहे. <laughs>
हे बॅकयार्डमध्ये असं गार्डन आहे.
हो. आणि असं हे आपलं फ्रेंच डोअर ग्लासचं असल्यामुळं काय होतं, लिव्हिंग रूम मधून खूप छान लुक इकडचा पण दिसतो, म्हणजे बंद असलं तरी. माझ्या एक दोन मैत्रिणी याच कॉलनीमधल्या शेजारच्या आल्या होत्या सहज, आणि त्यांना हे फ्रेंच डोअर खूप आवडलं. ती घरी गेली आणि तिच्या मुलीला पण घेऊन आली होती हे आपलं डोअर दाखवण्यासाठी. ती म्हणली फ्युचरमध्ये आम्ही जेव्हा रिनोव्हेशन घर करू ना, नक्की असं फ्रेंच डोअर छान वाटलंय ओव्हरऑल.
राईट.
आणि असंच डोअर ना, म्हणजे हे फ्रेंच डोअर आहे ते लिव्हिंग रूम मधून इकडे येण्यासाठी आहे बॅकयार्डमध्ये. आणि आणखीन एक फ्रेंच डोअर आपण केलेला आहे. असे दोन फ्रेंच डोअर आहेत, तर किचन मधून सुद्धा बॅकयार्डमध्ये येता येतं. आणखीन एक गोष्ट, या कपाटाबद्दल बऱ्याच जणांनी विचारलं होतं आपल्याला, तर हे सुद्धा आम्ही विकत घेतलेलं नाहीये. आपले जे कार्पेंटर होते ना कारागीर, त्यांच्याकडून आम्ही हे बनवून घेतले. आणि याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे आपलं क्लीनअपचं जे सामान असतं ना, असं उघड्यावर असतं ना, ओपन, बरं वाटत नाही, त्याच्यामुळं झाडू म्हणा, खराटा म्हणा, त्याच्यानंतर खूप सारे मॉप वगैरे आहेत ना याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि हे एक शेल्फ दिसेल, आपला जो सोफा आहे ना त्याला मॅचिंग असा एकाच ठिकाणाहून आम्ही सगळं घेतलेलं आहे, टी टेबल, चेअर, सोफा आणि हे सुद्धा. तर आम्ही आत्ता सध्या हे या बाजूला ठेवलेलं आहे, बघू कसं ऍडजस्ट होतंय. आणि तुळस तुम्ही तर सर्वांनी पाहिलीच होती जेव्हा आपण नवीन तुळस आणली होती तेव्हा. तर असं हे बॅकयार्ड, आणि बॅकयार्डमध्येच ना एक किचन आम्ही केलेलं आहे असं म्हणा, सिंक वगैरे. मी पटकन ना बॅकयार्डमध्येच आपलं जे किचन आहे ते दाखवते. बॅकयार्डमध्ये हाफ असं फॉल सिलिंग आम्ही केलेलं आहे आणि याच्यामध्ये अशा चार छोट्या छोट्या लाईट्स आणि मध्ये एक सेंटरला खूप सुंदर अशी डेकोरेटिव्ह लाईट्स लावली आहे. आणि फॉल सिलिंग केल्यामुळं खूप छान झालं. आता पावसाळा लवकरच सुरू होईल ना, तेव्हा बॅकयार्डमधलं जे काही आपलं फर्निचर आहे ना ते आपल्याला इथं पुल करून ठेवता येईल, म्हणजे भिजणार नाही. आणि बॅकयार्डमध्येच असं हे आपलं किचन, राईट साईडला आपलं किचन आहे आणि या फ्रेंच डोअरमधून बाहेर आल्यानंतर हे Backyard. त्यामुळं आम्ही इथलं डिझाईन असंच केलेलं आहे की तो एक किचनचा भाग दिसावा.
आणि इथलं जे इंटेरियर आहे ना ते आम्ही विचारपूर्वक केलं होतं, कारण हे बॅकयार्डमध्ये येतं त्यामुळे तसा फीलही आला पाहिजे होता आणि खूप ब्राईटही नको होतं, कारण हे आउटडोअर असल्यामुळे ना खूप धूळ वगैरे होते. आउटडोअरचा असा फील यावा म्हणून आम्ही ब्रिक स्टाईलच्या अशा टाईल्स घेतलेल्या आहेत, खूप छान वाटत आहेत. आणि इथला जो ओटा आहे तो सुद्धा डार्क कलरमध्ये. वर आणि खाली जे केबिनेट दिसत आहेत ना त्याचा कलर आणि किचनच्या केबिनेटचा कलर एकच आहे, कारण आम्हाला वेगवेगळे कलर आणि खूप जास्त कलर असे नको होते, कारण तो किचनचाच एक भाग वाटावा असं मी मगाशी म्हणाले होते ना, त्यामुळं सेम कलर आहे. वर सगळे केबिनेट दिसतात ना ऑलरेडी फुल झालेले आहेत, भरपूर स्टोरेज त्याच्यामध्ये आम्ही ठेवलेला आहे. आणि खाली म्हणाल तर आपलं वॉशिंग मशीन आहे आणि त्याच्या शेजारी डिशवॉशरला सुद्धा जागा आम्ही ठेवलेली आहे आणि त्याचा पॉईंटसुद्धा काढलेला आहे. आणि या बाजूला आहे मोठासा सिंक, भांडी घासण्याची व्यवस्था अशी बाहेरच केलेली आहे. आणि या सिंकच्या खालीसुद्धा ना जी जागा होती तिथे एक नळ आहे आणि तिथं बसूनसुद्धा भांडी घासता येतात आणि इथं उभारूनसुद्धा भांडी घासू शकतो.
आणि इथं कांदे बटाटे लसूण वगैरे मी बाहेरच ठेवते सध्या तरी. आणि वर छोटूसा एक कॅमेरा दिसेल बॅकयार्डमध्ये, आम्ही असा कॅमेरासुद्धा लावला आहे. तर बऱ्याच गोष्टी या बॅकयार्डमध्ये फिट झालेल्या आहेत, जशा मला हव्या होत्या ना तशा मी सगळ्या करून घेतलेल्या आहेत.
म्हणजे बॅकयार्डमध्ये ज्या गोष्टींची मला रिक्वायरमेंट होती ना तसं मी हे सजवलेलं आहे. म्हणजे हाफ पार्टमध्ये म्हणाल तर सिटिंग प्लेस केलेला आहे, बसण्याची छान व्यवस्था, आणि हाफ पार्ट म्हणाल तर किचनचा एक भाग. तर हे जे बॅकयार्डचं फर्निचर आहे ना ते आम्ही औंधमधून घेतलेलं आहे. आणि हे जेव्हा आम्ही आणायला गेलो होतो ना तेव्हा एक क्लिप शूट केली होती, तर ती क्लिप मी इथं ॲड करते. रोडच्या साईडला असे बऱ्यापैकी फर्निचर पाहायला मिळतात. मी जिथं राहते ना तिथंसुद्धा आजूबाजूला भरपूर फर्निचरचे असे शॉप पाहायला मिळाले, पण तिथं जास्त व्हरायटी नव्हती, म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. या ठिकाणी म्हणाल तर आम्ही एक दोन वेळा येऊन गेलो होतो, फर्निचर पाहिलंही होतं, पण म्हटलं घर जेव्हा सेट होईल ना तेव्हा इथं येऊ आणि फर्निचर घेऊन जाऊ. या ठिकाणी ना छोट्या मोठ्या खूप साऱ्या डेकोरेटिव्ह गोष्टीसुद्धा अशा वेताच्या पाहायला मिळाल्या आणि त्यातल्या मी बऱ्यापैकी घेतलेल्या आहेत. काय घेऊ काय नको नेहमीप्रमाणे असा प्रश्न पडतो, पण जे युजफुल आहे ना ते घेईन. असं एक बकेट घेतलेलं आहे फ्रूटसाठी. आणि हे म्हणाल तर पिकनिक बास्केट. येस, कधी तर आपण बाहेर गार्डनमध्ये फिरायला गेलो ना यातून फूड फ्रूट्स वगैरे घेऊन जाऊ, एखादं छोटं ब्लँकेट, मुलांनासुद्धा मजा येईल आणि पिकनिकचा फील येईल. आणि हे शेल्फसुद्धा लगेचच घेऊन टाकलं. सोफा चेअर आपण घेणार आहोत ना त्याच्या शेजारी ठेवता येईल, काही तर स्टोरेज पण करता येईल आणि दिसताना छान वाटेल. एकाच ठिकाणाहून ह्या सगळ्या गोष्टी घेतीये कारण त्या मॅचिंगमध्ये मिळतात आणि छान वाटतं. वेगवेगळ्या ठिकाणी घेतलं ना ते सूट होत नाही आणि दिसायलासुद्धा ऑड दिसतं. म्हणून म्हटलं आज ज्या काही गोष्टी मला हव्या आहेत ना त्या इथूनच घेऊन जाऊ.
आता जे फर्निचर घेतलेलं आहे ना ते आम्ही बॅकयार्डमध्ये ठेवलेलं आहे आणि ते खूप सुंदर दिसतंय. यूज पण जास्त होतोय बऱ्यापैकी तिथे. इन फ्युचर आपल्याला असं वाटलं की अरे इथं दुसरं फर्निचर घ्यायला हवं आणि हे आपण टेरेसवर सुद्धा शिफ्ट करू शकतो. अगदी लाईट वेट आहे आणि इझिली घेऊन जाता येईल. अजून आपल्या घरात म्हणाल तर 2 बाल्कन्या आहे, टेरेस आहे, त्यावरचं फर्निचरसुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे किंवा असं छानसं मिळालं की विकत घेऊ. मी असा विचार करते की एका बाल्कनीमध्ये ना असा झुला घ्यावा, छान वाटेल नाही का? म्हणजे प्रत्येक ठिकाणचा लुक थोडासा वेगळा दिसेल आणि सेम सेम वाटणार नाही, छानही वाटेल. सो बघूयात, ते सगळ्या गोष्टी आपण हळूहळू करूयात. सध्या मात्र Backyard इम्पॉर्टंट होतं, कारण येणं जाणं बऱ्याच लोकांचं आपल्या घरी असतं आणि सकाळी असं वाटतं की बाहेर बसून मस्त असा चहा घ्यावा.
ठीक आहे.
अजून घरात म्हणाल तर खूप साऱ्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. हळूहळू घेतोय, जसा वेळ मिळेल तसा, आणि आवडीप्रमाणे ती गोष्ट मिळायला हवी नाही का. बरीच लोकं हाऊस टूरची वाट बघतायत, पण घर अजून सेटच होत नाही आहे. असं पण ज्या ज्या गोष्टी मी घेतीये आणि जसा जसा जो जो एरिया सेट होतोय ना प्रॉपर, तसा मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता जे फर्निचर घेतलं आहे ना ते वेताचं आहे आणि ते म्हणाले उद्या ते आपल्या घरी पोहोचवतील. त्यांना ते क्लीन करायचं आहे आणि त्याच्यावर वॉर्निशसुद्धा ते करून देणार आहेत, त्यामुळे थोडासा त्यांना वेळ लागेल. असं
आपलं सकाळी सकाळी फर्निचर आले, आम्ही जस्ट चहा घेतला आणि
हे फर्निचर आहे ना खूप हेवी नाही आहे, लाईट वेट आहे, अगदी हलकं, त्यामुळे इझी आहे. आपल्याला जर टेरेसवर नेऊन ठेवून जर बघायचं असेल तरी इझी होईल. तर आम्ही दोन्ही ठिकाणी ठेवून बघणार आहोत. टेरेसवर आधी घेऊन जाऊ, कसं वाटते बघू आणि त्याच्यानंतर मग बॅकयार्डमध्ये सेट करू. आणि आता हे वेताचं असल्यामुळं थोडंसं बसलं की रुतणार, त्यामुळे याच्यावर पिल्लो आणि गादी आपल्याला कराव्या लागतील. घरी एखादं फर्निचर आलं ना, आम्ही असं थोडंसं चेक करून बघतो चाइल्ड सेफ आहे की नाही. काय होतं माहिती आहे का, ओमकार तसा खूप नॉटी आहे, जंप वगैरे करतो आणि हे वेताचं असल्यामुळं त्यामध्ये ना खरखरपणा आहे, हाताला वगैरे स्क्रॅच यायचे आहेत मुलांच्या, म्हणून चेक करतोय. पण फर्निचर ओव्हरऑल चांगलं आहे आणि एकदा गाद्या सेट झाल्या की मग काही प्रश्नच नाही, नाही का. अशा नवनवीन गोष्टी घरी आल्या ना खूप म्हणजे खूप जास्त आनंद होतो. सकाळ सकाळी ही नवीन गोष्ट आपल्या घरी आलेली आहे. हळूहळू आवडीप्रमाणे जसा वेळ मिळेल तसं ना आपलं हे घर सजवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. इथं शेंगदाणे भाजलेत, सकाळी चहा केला ना तेव्हाच भाजले होते आणि त्याचबरोबर रात्री साबुदाणासुद्धा भिजत घातला होता, छान भिजतो. दूध तापवलेलं आहे. आता मैत्रिणीबरोबर मी मंदिरात चाललेले आहे देवदर्शनासाठी. आल्यानंतर खूप कंटाळा येतो म्हणून आधीच ना डाळ भात कुकरला लावलेला आहे.
आज महाशिवरात्रीचा उपवास म्हणाल तर मी पहिल्यांदाच केलेला आहे. माझी मैत्रीण थोड्या वेळात येईल, आम्ही दोघी इथल्या मंदिरामध्ये जाऊन देवदर्शन घेऊन येऊ. मंदिरामध्ये ना पूजेचं साहित्य मिळतं, पण घरी सगळं अवेलेबल असल्यामुळे ना पूजेची थाळी मी घरातच केलेली आहे. एका बॅगमध्ये घेऊन जाऊ आणि तिथं मात्र ती थाळी तयार करू. फुलं म्हणाल तर घरात होते, अगरबत्ती म्हणा, दूध घेतलेलं आहे, महाशिवरात्री आहे, काळे तीळ, थोडंसं तांदूळ.
जे काही घरी पूजेचं साहित्य होतं ते मी घेतलेलं आहे. तिथूनही घेऊ शकत होते, घरात असल्यामुळे म्हटलं घरातून घेऊन जावं. एक 5-10 मिनिटात मैत्रीण येईल आणि आम्ही दोघी कॉर्नरला भेटू, वॉक करतच मंदिरमध्ये जाऊ. माझ्या या कॉलनीमध्ये सुद्धा छान मंदिर आहे. इथल्या मैत्रिणीबरोबर म्हणाल तर संध्याकाळी मी आरतीला जाऊन येईनच. 7-7:15च्या आसपास आरती असते. आणि आता घरातली कामं सगळे मी आवरलेली आहेत आणि मैत्रिणीला घेऊन घरीच येईन. आल्यानंतर मी साबुदाणा खिचडी बनवून खाईन, तिच्याबरोबर थोड्याशा गप्पा करेन आणि मग हा व्हिडिओ रेडी करायचा आहे. तुम्ही सगळे म्हणता की पूनम तू व्हिडिओ म्हणजे खूप लेट टाकतेस, कनेक्ट होत नाही. I know, मला माहिती आहे. अजून थोडा मला वेळ हवा, एक महिनाभर तरी स्थिरस्थावर व्हायला. सगळ्या गोष्टी इतक्या चाललेल्या आहेत ना, मध्येच म्हणजे डिस्ट्रॅक्ट होऊन जातं आणि इच्छाच होत नाही व्हिडिओ करायची. कधी कधी वाटतं की जाऊ दे आत्ता नको नंतर करू आणि फारच वेळ होऊन जातो. पण मी लवकरात लवकर ना व्यवस्थित व्हिडिओ पोस्ट करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
इथे ना इतकी सुंदर सुंदर फुलं उमललेली आहेत ना, लाल, पिवळी, गुलाबी. आ हा, वॉक करताना इतकं छान वाटतंय ना. मी सकाळी उठल्या उठल्या ना दारातच फुलांचा सडा पडला होता आणि छोटासा यूट्यूब शॉर्ट बनवलेला आहे. वेळ जेव्हा मिळेल तेव्हा तो नक्कीच अपलोड करेन.
चला, साक्षी आधीच 5 मिनिटं येऊन थांबली होती आणि आता आम्ही दोघी देवदर्शन घेऊन येतो. असं बरोबर कोण असलं तर होतं, नाहीतर कंटाळा येतो ना.
आम्ही मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत आणि भली मोठी रांग आहे. जवळपास आम्हाला 1 तास तरी लागेल मंदिरात आत पोहोचायला, देवदर्शन घ्यायला. इथं आल्यानंतर मला रिअलाईज झालं की अरे आपण प्रसाद म्हणून इथं देण्यासाठी काहीतरी आणायला हवं होतं, केळी असतील किंवा कुठलाही प्रसाद, पण तो मी आणला नव्हता. पण इथं मला साईडला ना एक काउंटर दिसला जिथं आपण ना डोनेशन देऊ शकत होतो आणि मी इथं अभिषेकसाठी आणि थोडंसं ना प्रसादासाठी पैसे डोनेट केलेले आहे. खरं सांगू का, आम्हाला अन्नदान करायला खूप आवडतं. ही माझ्या आजीची शिकवण. लहानपणी ती नेहमी आम्हाला सांगायची, घरी कोण आलं तर त्यांना जेवल्याशिवाय पाठवू नका, अगदी अर्धा कप चहा का असेना करत जा म्हणून. आणि मी लहानपणी तिला पाहिलेलं आहे आपल्या ताटातला अर्धा घास समोरच्या व्यक्तीला भरवताना.
त्यामुळं
अधूनमधून जसं जमेल तसं फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही अन्नदान करत असतो.
आणि इकडं असा प्रसाद. लहान मुलांना दे बाळ, सगळ्यांना दे, लहान आहेत ना.
खूप छान असं दर्शन झालं. या मंदिरात म्हणाल तर मी पहिल्यांदाच आलेले आहे. आमच्या कम्युनिटीमध्ये सुद्धा एक मंदिर आहे, तिथंसुद्धा देवदर्शन घेण्यासाठी मी संध्याकाळी जाईनच, पण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्यायला मला आवडतं आणि खूप प्रसन्न वाटतं. सगळ्या गोष्टी विसरायला होतात आणि थोडा वेळ वेगळ्याच जगात असल्यासारखं वाटतं.
प्रसाद देवदर्शन छान झालं. जवळपास किती वेळ लागला आपल्याला? 1.5 तास, जवळपास 1 तास लागला, पण छान झालं एवढ्या गर्दीत सुद्धा. आणि शेड आहे भरपूर ना, झाडी असल्यामुळं काय झालं की ऊन जास्त लागलं नाही. मागच्या वेळेला मी ज्या मंदिरमध्ये गेले होते ना, इतकी गर्दी होती, त्यांनी असं मोठा राऊंड केला होता आणि टेरेसवरून केला होता, म्हणजे ऊन असं तळपळत होतं, म्हणजे एकदम खूप गरम झालं आणि पाय सुद्धा भाजतात तेव्हा. पण छान वाटलं आणि प्रसाद आम्ही इथंच खाऊन जातोय. आणि खूप छान वाटलं सकाळी उठून देवदर्शन झालं. आणि साक्षी म्हणत होती ना, जेव्हा पहिला उपवास जातो तेव्हा नवीन कपडे घालतात किंवा दरवर्षीच नवीन कपडे घातले तरी हरकत नाही.
फर्स्ट टाइम.
हा, तर आज मी नवीन ड्रेस घातलाय हे मला माहित नव्हतं, अचानक कसं काय. <laughs> मस्त. अजून काहीतरी म्हणाली होती मगाशी तू.
कवट खायचं असतं, कवट.
कवट खायचं होतं आणि मी 2 कवट घेतलेत आणि त्याची चटणी वगैरे ही बनवणार होती. आणि आता थोडासा प्लॅन कॅन्सल झालाय, चेंज झालाय ऍक्च्युली. आता ती कधी बनवायची? हिनं 2, मी 2 आणि दिव्यानं 2 कवट घेतले होते. कधी आता बनवू?
बनव आता. तुला बनवता येईल?
खराब नाही होणार?
नाही, तुला बनवता येईल?
नाही नाही, एकदा तर बघायला लागेल मला.
प्रोसेस सांगितली तर काय नाही, त्याचं फक्त ते वरचा कवर नारळ असतं ना, तसं त्याला वरती कवर येते, फक्त काढायचं, आतमध्ये त्याच्या बिया आणि ते असं त्याच्यात गुळ मिक्स करायचं फक्त.
नाही ये तू सोमवारी ये ना. हा.
आत्ताच मी घरी पोहोचले आणि हे जे खाऊचे डबे दिसत आहेत ना, ते साक्षीनं मला दिलेले आहेत, फराळ म्हणा. याच्यामध्ये साबुदाणा खिचडी आहे, परत राजगिऱ्याचे लाडू आणि चिप्ससुद्धा. ॲक्च्युली मी साबुदाणा भिजत घातला होता आणि आत्ता मला खिचडी करायचीच होती, पण काय झालं, आम्ही देवदर्शनाला गेलो ना, तिथं साबुदाणा खिचडी आणि केळ दूध असा फराळ होता तिथं. आम्ही तिथं बसून खाल्ला पोटभर आणि माझा जो घरी खिचडी बनवायचा प्लॅन होता तो मी कॅन्सल केला आणि हे फराळ म्हणलं तर संध्याकाळी मला हे खाता येईल, म्हणजे आज मला कामाला सुट्टी. इथं आल्यापासून अशी माझी चंगळ सुरू आहे, भरपूर खाऊ पिऊ मिळते, किती छान ना. असो, आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.